Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% down payment. Sairam Electronics and Batteries, Rahuri.
योजना काढली आहे या सरकारने, लाडकी बहीण योजना. अहो, लाडकी बहीण योजना आम्हाला 1500 रुपये दिले, पण त्या 1500 रुपयामध्ये आमच्या कुटुंबामध्ये आज 300 रुपये पाहिजे बाजरी जर चालली असेल तर 300 1500 रुपयात काय होतंय? आणि आमच्याच पैसे घेतले आणि आम्हाला दिले, म्हणजे ताईला दिले आणि मेवण्याच्या खिशातून काढून घेतले. तर याच्यावर कुणीही फितूर होऊ नका. आपल्याच पैशातला पैसा माझ्या माय भगिनींना दिलेला आहे, आपल्याच पैशातला दिलेला आहे, तो कुणाच्याही पैशातला पैसा नाही. तेव्हा असं नाही की मला या सरकारने पैसे दिले. आणि आपल्या तालुक्यामध्ये जर आपल्याला गुंडागिरी, दादागिरी, दहशत या जर गोष्टी थांबवायच्या असेल तर आपल्याला प्राजक्त दादा तनपुरेंसारखं आपल्याला नेतृत्व पाहिजे. आणि खरंच दादा, तुम्ही जर आमच्या पाठीमागं बसला तर आमच्या सख्या भावापेक्षा जास्त सावली आम्हाला मोठी वाटते. ही 100% माझा स्वतःचा अनुभव आहे. प्रत्येक वेळेस आपण तालुक्यातून या ठिकाणी त्या ठिकाणी जाण्यापेक्षा तालुक्यातील स्थानिक माणूस आहे दादा, आणि कधी आपल्याला गरज लागली तर आपण नक्की दादाकडे जातो. इथून तुम्ही जाऊ शकता का बुऱ्हाणनगरला? महिला भगिनी तर नाही जाऊ शकत का? जाऊ शकता ताई तुम्ही? तुमचं काही काम असलं तर नक्कीच आपण दादांकडेच जातो आणि दादांकडे जायला फक्त 10 रुपये लागतात आणि 2,500ची गाडी करून तिकडे जायचं आणि राजेशाही दरबारात उभं राहायचं. हा प्रश्न आपल्याला पटला नाही, म्हणून मी आज या ठिकाणी दादांचं माझं मनापासून मी इतकं असं मनापासून आभार मानते की दादा मला अनेक वेळेस म्हटले आणि ते मला असं वाटलं नाही, पण आता मला याही पाठीमागं तुमचं काम मी केलं, पण आता एकदा म्हणजे समोर आणि कधी कदापि या तुमच्या कामामध्ये कधीच कसूर करणार नाही. महाराष्ट्र राज्य उमेद केडर संघटनेच्या वतीने दादांना मी या ठिकाणी राहुरी तालुक्याच्या वतीने, ते तालुका अध्यक्ष आहे, त्या वतीने सुद्धा दादांना जाहीर पाठिंबा करते मी. आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कामगार युनियन राज्याची मी एक सचिव आहे आणि घरेलू कामगारच्या वतीने सुद्धा दादा तुम्हाला या ठिकाणी जाहीर मी पाठिंबा देते की माझ्या महिला भगिनी जे काम करतात आणि महिलांच्या हाताला काम आलं पाहिजे, युवकांच्या हाताला काम आलं पाहिजे. आणि या राहुरी तालुक्यामध्ये दादांना जर आपण पुन्हा जर या तालुक्याचे आमदार केले तर नक्कीच आपल्या या ठिकाणी एखादी MIDC उभी राहील आणि तरुणांना, युवकांना रोजगार मिळेल, महिलांना रोजगार मिळेल, याची अर्थता म्हणून. आणि पुढच्या 5 वर्षाला आपला मतदारसंघ बदलतोय दादा, आपला मतदारसंघ बदलतोय. आज तुमचं मत येणार आहे, पण ते उद्या वायाला जाणार आहे. हा विचार तुम्ही एकदा लक्षात घ्या. तुम्ही मतदान केल्यानंतर, इथून निवडून गेल्यानंतर तिकडल्या नवीन लोकांचा हा निधी तिकडं वापरला जाईल आणि तुम्हाला 5 वर्ष हातावर हात ठेवून बसावं लागेल. तेव्हा या